विद्यार्थी मित्रांनो, बघा, कालच आपण अपडेट दिली होती की GMCतर्फे त्या ठिकाणी नोटीस रिलीज करण्यात आली होती की उद्या आन्सर की येणार आहे. तर बघा, तुमची GMC Mumbai भरतीसाठी जी 15 तारखेला एक्झाम झाली होती तर त्याची आन्सर की जी आहे ती रिलीज करण्यात आलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर बघा, तुमचे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून आणि कॅप्चा कोड टाकून त्या ठिकाणी तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता. तर बघा, त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचे आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती टाकल्यानंतर जे राईट साईडला 3 डॉट असतात मोबाईलमध्ये, त्यावर जाऊन त्या ठिकाणी डेस्कटॉप व्ह्यूवर क्लिक करायचे आहे आणि ही सर्व माहिती क्रोमवर बघायची आहे त्या ठिकाणी. तेव्हा तुम्हाला रिस्पॉन्स शीट डाउनलोड करता येणार आहे आणि जर तसं केलं नाही तर रिस्पॉन्स शीट डाउनलोड होणार नाही. तर सर्वांनी आपापली रिस्पॉन्स शीट चेक करा आणि ज्यांना कोणाला डाऊट असेल त्यांनी आपल्या नंबरवर तुमची रिस्पॉन्स शीट पाठवा. तुमची रिस्पॉन्स शीट चेक करून तुम्हाला तुमची लेवल कशी होती परीक्षेची ते देखील आपण सांगणार आहोत. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअपचा नंबर देतो, त्या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्ही आपापली रिस्पॉन्स शीट जी आहे ती डाउनलोड करून सर्वांनी शेअर करा, जेणेकरून आपल्याला प्रश्नांचा अंदाजा येऊन जाईल की प्रश्न कसे विचारण्यात आलेले होते आणि त्यानुसार तुमची कट ऑफ किती जाणार आहे सर्व काही आपण त्या ठिकाणी प्रेडिक्ट करू शकू. तर बघा, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची लिंक, आन्सर शीट डाउनलोड करण्याची आणि आपला व्हॉट्सअपचा नंबर देऊन देणार आहे, त्यावर तुम्ही सर्वांनी आपले रिस्पॉन्स शीट शेअर करा. तर बघा मित्रांनो, GMC Mumbai जसे आपण सांगितले होते 5 दिवसात त्याची रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तर ज्यांना कोणाला रिस्पॉन्स शीट डाउनलोड करायला अडचण जात आहे किंवा त्यांची डाउनलोड होत नाही, त्यांनीसुद्धा आपल्या पर्सनल नंबरवर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड सेंड करून द्या. तुम्हाला तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करून तुमच्या व्हॉट्सअपवर डायरेक्टली सेंड करण्यात येणार आहे. आणि ज्यांना कोणाला PDF course विकत घ्यायचा आहे GMC सोलापूरसाठी आणि ठाणे महानगरपालिकेसाठी, त्यांनी आपल्या मोबाईल नंबरवर मेसेज करा की तुम्हाला GMC Thane आणि GMC मनपा भरती, GMCसाठी आणि मनपा भरती ठाणेसाठी तुम्हाला PDF course हवा आहे. फक्त 200 रुपये प्राईस ठेवलेली आहे. सर्व प्रश्न तुमचे कवर होणार आहे, 90% सिलेबस कवर होणार आहे, 90% तुमचे त्यामध्ये फिक्स होणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून सर्वांपर्यंत शेअर करा.